नमस्कार. श्रीकलाने मुद्दाम गोपाळच्या दुधामध्ये काहीतरी मिक्स केलेलं असतं आणि तो दुधाचा ग्लास तिने गोपाळला पिण्यासाठी दिलेला असतो. गोपाळ जेव्हा तो दुधाचा ग्लास हातात घेतो तेव्हा श्रीकला बोलते, पी ना. तेव्हा गोपाळ ते दूध पितो आणि ते दूध प्यायल्यानंतर मात्र त्याला काय होतं तेच त्याला कळत नाही. इकडे अधोक्षज शांतपणे त्याच्या बेडरूममध्ये झोपलेला असतो. तर इकडे इंदू देवळात आलेली असते. ती विठुरायाला म्हणत असते, विठुराया तुझ्या काय मनात आहे मला खरंच कळत नाही. खरं सांगायचं तर विठुराया मला समजतच नाहीये. या श्रीकलाला तर काय करावं ते. ही श्रीकला दिग्रजकरांच्या घरात तर आली आहे, पण खरोखर दिग्रजकरांच्या घराची वाट लावेल का? श्रीकलाने जर का सुखाने संसार केला तर मला खूप आवडेल, पण श्रीकला मात्र सुखाने संसार करणार नाही याची मला खात्री आहे. गोपाळला मी समजवण्याचा प्रयत्न केला पण गोपाळसुद्धा माझं ऐकत नाही. आता मी काय करू? आता जे संकट आलंय ते संकट खूपच मोठं आहे आणि त्या संकटाला मला सामोरं जावं लागणार. तर इकडे गोपाळला श्रीकलेने वश केलेलं असतं. जे श्रीकला सांगेल ते गोपाळ करत असतो. श्रीकलेने गोपाळला अधोक्षजला मारण्यासाठी सांगितलेलं असतं. त्याच वेळेला गोपाळ इंदूच्या बेडरूममध्ये शिरलेला असतो. शांत झोपलेल्या अधोक्षजला बघून गोपाळ त्याच्या जवळ जातो आणि अलगद स्वतःचा हात त्याच्या गळ्याभोवती धरतो. इकडे इंदूला मात्र धाकधूक होत असते. ती विठुरायाला म्हणते, विठुराया असं का होतंय मला? अचानक अशी मला भीती का वाटायला लागले? आणि तेवढ्यात तिला दिग्रजकरांच्या वाड्यातून कोणीतरी कोणाला तरी खांद्यावर घेऊन जातंय हे तिला स्पष्टपणे दिसतं आणि ती देवळाच्या इथून पाहत असते. तेवढ्यात ती मोठ्याने ओरडते, कोण आहे, कोण आहे, थांबा तिथेच. पण कोणीच मात्र तिथे थांबायला तयार नसतं. गोपाळने अधोक्षजला स्वतःच्या खांद्यावर टाकून पोपटरावच्या इथे नेलेलं असतं. तेव्हा तिथे श्रीकला सुद्धा आलेली असते. श्रीकला पोपटरावला म्हणते, बघितलं का बाबा, बघा, याच गोपाळने तुमच्या या गुन्हेगाराला तुमच्या समोर आणलंय. तेव्हा लगेच पोपटराव बोलतो, हा माझा गुन्हेगार नाहीच आहे. माझी गुन्हेगार जर का कोणी असेल ना तर ती इंदू आहे. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा बाबा शांत व्हा जरा. अहो घाव असा एकदम घालायचा नसतो, म्हणूनच तर तुम्हाला बोलते ना, तुम्ही जरा शांततेने घ्या. बाबा सगळं काही तुमच्या मनासारखंच होणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, म्हणजे? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, अहो त्या इंदूचा नवरा आहे हा, तिचा जीव अडकला याच्यात. अहो तुम्ही काळजीच करू नका, याला त्रास दिलात ना की तिला बरोबर त्रास होईल. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, म्हणजे हा त्या मोठ्या बाई म्हणजेच आनंदी अंताजी दिग्रजकरचा मुलगा आहे अधोक्षज. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो, आणि हा बघा हा मूर्ख माणूस माझा नवरा.
मला करावं लागलं याच्याशी लग्न, कारण त्या दिग्रजकर कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं आहे ना म्हणून. हे ऐकताच चांगलाच धक्का पोपटरावला बसलेला असतो आणि पोपटराव बोलतो, खरं सांगू का, मला आज खूप आनंद होतोय. तर इकडे इंदू स्वतःच्या रूममध्ये आलेली असते आणि तिला तिथे अधोक्षज दिसत नाही म्हणून ती मोठमोठ्याने ओरडायला लागते, आदू आदू अरे कुठे आहेस तू? ती हाक मारत असते पण कुठेच तिला तो सापडत नसतो. त्यावेळेला मोठ्या बाई, व्यंकू महाराज सगळेजण बाहेर आलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए काय ग, काय झालं, अशी का ओरडतेस? अगं तुझ्यामुळे आमच्या सगळ्यांच्या झोपा तू खराब केल्यास ना, तुला कळत नाही का? तेव्हा लगेच मोठ्या बाई असं म्हटल्यावर इंदू रडायलाच लागते. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, इंदू इंदू अगं बाळा काय झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई, मोठ्या बाई बेडरूममध्ये अधोक्षज नाहीये, कुठे गायब झालाय काय माहिती, सगळीकडे शोधलं मी त्याला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय अधोक्षज आणि बेडरूममध्ये नाही, अगं मग कुठे गेला तो? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला नाही ना माहिती कुठे गेला तो, तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू बाळा शांत हो, इथेच कुठेतरी अधोक्षज असेल. तेव्हा इंदू बोलते, मी पूर्ण वाडा शोधला पण अधोक्षज मात्र मला कुठेच सापडला नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पण एवढ्या रात्री तो कुठे जाईल? तेव्हा तर मोठ्या बाई तर रडून रडून भोंगाच पसरतात. त्या म्हणतात, कुठे गेला माझा मुलगा? मला तर असं वाटतं ती अवदसा घरात आली आणि तिनेच माझ्या मुलाला गायब केलं. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही, वहिनी अहो जरा बोलताना विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, बस करा, तुम्ही काय बोलताय ना ते तुमचं तुम्हाला कळतंय का? अहो जरा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस शकुंतले, उगाच सुनेची बाजू घ्यायची गरज नाही. शकुंतले मला कळून चुकलंय, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, काही काय बोलताय तुम्ही? अहो मोठ्या बाई आम्ही असं का करू? आणि मोठ्या बाई तुम्ही काय बोलताय ना ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही कळत मला आणि मला काही कळून सुद्धा घ्यायचं नाही. मला एक गोष्ट मात्र कळून चुकले की तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी आता ह्या सर्व गोष्टींवरती वाद घालण्याची ही वेळ नाही, आधी आपल्याला अधोक्षज कुठे आहे हे शोधलं पाहिजे. तेव्हा इंदू बोलते, मला माहिती आहे त्या श्रीकलेनेच काहीतरी केलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुला एवढं समजावून सुद्धा तू तिच्यावरती आरोप करतेस. तेवढ्या श्रीकला बेडरूममधून बाहेर आलेली असते आणि ती बोलते, इंद्रायणी ताई तुम्हाला असं का वाटतंय की अधोक्षज दादाला मी गायब केलंय? मी तर त्याला माझा भाऊ मानलंय आणि तुम्ही मात्र माझ्यावरतीच आरोप करताय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, श्रीकला तू जरा शांत होशील का?
श्रीकला प्लीज तू शांत हो. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बघितलं ना आई, आई तुम्हीच बघा कशा वागतात त्या इंद्रायणीताई माझ्यासोबत. आल्या आल्या इंद्रायणीताईंनी माझ्यावरती आरोप करायची सुरुवातच केली. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मग काय करेल, तिचा नवरा गायब झालाय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, वहिनी अहो तुम्ही तरी शांत व्हा ना, तुम्ही कशाला आगीत तेल ओतण्याची कामं करताय? तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, मी आगीत तेल ओतण्याची कामं करते? अहो जरा विचार करा तुम्ही, माझा मुलगा घरात नाही आहे, मग काय करायचं मी? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी अहो कुठे असेल तो, इथेच कुठेतरी असेल, तुम्ही उगाचच उगाचच विषय वाढवताय, जरा गप्प बसाल का? आणि तुम्ही जर का गप्प बसलात तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्या बोलतात, बरोबर, तुम्ही तर विषय थांबवणारच ना, कारण तुम्हाला तर हेच पाहिजे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी आता अति होतंय असं नाही का वाटत? वहिनी पुरे करा ना या सर्व गोष्टी, खरंच या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना व्यंकट भाऊजी, तुम्हाला काळजी वाटणारच नाही हो, कितीही काही झालं तरी अधोक्षज काय असला काय नसला काय, तुम्हाला फरक पडतच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, जेवढं वाईट बोलायचं होतं ना तेवढं बोललात. अधोक्षज माझा लाडका पुतण्या आहे, अहो त्याच्याबद्दल मी असा वाईट विचार कशाला करेन? आणि तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करू नका, अहो इथेच कुठेतरी असेल, तुम्ही असं का बोलताय? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, वेळ घालवण्यापेक्षा आपण त्याला शोधूया का? आपण जर का त्याला शोधलं तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकलाच्या तावडीतून इंदू स्वतःच्याच नवऱ्याला म्हणजे अधोक्षजला सोडवून आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.